Shri swami samarth. एक वेळ श्री स्वामी समर्थ महाराज राजाचे अंगणात फिरत असता एका हुजऱ्याचे हातात सुवर्णांचा चौफुला होता. तो महाराजांनी हिसकावून घेतला. अंगणात एक खोल विहीर होती. तिकडे पाहून श्रींनी राजास प्रश्न केला, चौफुला विहिरीत टाकू काय? राजाने हात जोडून विनंती केली की महाराज, चौफुला आपलाच आहे, त्याचे पाहिजे ते करावे. हे ऐकून चौफुला महाराजांनी विहिरीत फेकून दिला. सोन्याचा चौफुला गेला म्हणून सर्वांस वाईट वाटले. राजास श्रींच्या सामर्थ्याबद्दल पूर्ण खात्री होती. रात्री महाराज राजवाड्यातच राहिले. दुसरे दिवशी प्रातःकाळी महाराज पुन्हा अंगणात खेळू लागले. राजाही तेथे आला. अरे पोहरा आण म्हणून महाराजांनी राजास आज्ञा केली. राजाने तात्काळ पोहरा व दोर आणविला. विहिरीत पोहरा सोडून बाहेर काढला. तो काय चमत्कार झाला पहा. पोहऱ्यातून सुवर्णांचा चौफुला वर आला. चौफुल्यातील लवंगा, वेलदोडे जसेच्या तसे सुके असल्याचे दृष्टीस पडले. हा चमत्कार पाहून सर्वांस आश्चर्य वाटले. धन्यवाद. अशा प्रकारच्या महाराज लीला नेहमीच करत असतात. त्या आपल्यासारख्या सामान्य लोकांना लवकर लक्षात येत नाहीत, पण महाराजांचा उद्देश हा लोकांचा भलाचाच असतो. धन्यवाद. Shri swami samarth. आजची ही महाराजांची लीला तुम्हाला नक्कीच आवडली असेल. कृपया लाईक आणि शेअर करा आणि अशाच महाराजांच्या लीला, माहिती, अनुभव ऐकण्यासाठी कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.